फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, जर कोणी नवीन असतील आणि त्यांनी सबस्क्राईब नसेल केलं तर अशा प्रकारे माझे व्हिडिओ सबस्क्राईब करा. चला, आजचा प्लॅन काय आहे हे तुम्हाला ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला समजेलच.
येताना चहा झालाय, आता केळ खाल्ले, व्यवस्थित एनर्जी आहे, छान फुलांचं प्रदर्शन बघू आणि हे खूप सरप्राइझिंग आहे आमच्यासाठी.
प्रदर्शन बघू. बरं का, आम्ही मॅडम आम्ही त्यामुळे गेलो नाही, तुमच्याबरोबर बघू.
हो, बघूया ना, चला. अयो, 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 खूप आवडेल ते.
तर बघा, आमचं प्लॅनिंग झालं होतं पिंपरी चिंचवडला इथं फुलांचं खूपच छान असं फुलांचं प्रदर्शन होतं तिथे आणि म्हटलं चला आपण सगळी जाऊयात. खूप खूप छान असे झाडं वगैरे भरपूर जणं होती तिथे बघायला. आम्हाला तर माहीतच नव्हतं की पिंपरीमध्ये खूप एवढं मोठं फुलांचं, झाडांचं आणि फळांचं एवढं एवढं छान असं प्रदर्शन लागलं आहे हे माहीत नव्हतं. तिथे गेल्यानंतर त्या काकांनी सांगितलं आणि मग आमचं प्लॅनिंग ठरलं की आपण चला आपण इकडं जाऊया. तर तिथे गेल्यानंतर बघा माझे काही व्हिडिओ वगैरे काढणं चालूच होतं, कारण म्हटलं तुम्हाला हे फुलं वगैरे कसे आहेत, फळं वगैरे ते आणि किती वेगवेगळ्या प्रकारचे फुलं बघायला भेटतात हे तुम्हाला म्हटलं शेअर करावं म्हणून मी तिथे माझा व्लॉग सुरू केला. तर बघा, झेंडूचे खूप प्रकारचे फुलं होती, म्हणजे भरपूरच. मला तर असे काही असे फुलं झालतेली की आणि की मी आज हे पहिल्यांदा मी पाहते असं झालं होतं, कारण भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं वगैरे आणि त्यांनी खूपच छान असे सजावट करून ठेवलं होतं, आकर्षक वाटत होतं आणि ते खूपच असं छान असं बघू वाटत होतं. त्यांनी भरपूर असं म्हणजे फुलांचं प्रदर्शन वगैरे ठेवलं होतं आणि वेगवेगळे त्यांचे फायदे काय हे सगळं त्यांनी तिथं पूर्ण असं लिहिलं होतं, लावलं होतं प्रत्येक झाडापाशी आणि फुलांपाशी वेगवेगळे फुलं वगैरे तिथं तुम्हाला बघायला भेट म्हणजे आम्हाला बघायला भेटली तिथे. आणि भरपूर असं त्यांनी डेकोरेशन पण खूप छान पद्धतीने म्हणजे आकर्षक वाटलं पाहिजे असं. आणि त्यांनी बघा जाई महा महाउत्सव असं लिहिलं होतं त्यांनी, तर ते पूर्ण फुलांमध्ये त्यांनी हे लिहिलं होतं. म्हणजे छोटे छोटे जे झाडं होती त्या झाडांपासून ते बनवलं होतं. शिवाजी महाराजांचं तर त्यांनी खूपच छान बनवलं होतं. तिथं आल्यावर ते असं मन तृप्त झालं, कारण खूप छान असं बघायला भेटलं आणि खूपच छान वाटलं. आणि इथे जे होतं हे बघा डमरू वगैरे, पियानो वगैरे असं गाण्यांचं, म्हणजे आपण झाडांमध्ये जर बसलो तर नैसर्गिक झालं ते, तर मग तिथे असं आपण त्याचा गाण्यांचा वगैरे असं आपण म्हणजे फील करू शकतो खूप छान असं. तर बघा, आयुषचं पण चाललं होतं, त्याला हे वेगवेगळे दिसत होती झाडं फुलं, त्याचं चाललं होतं मामा मी एक फुल तोडू, पण तिथे सिक्युरिटी पण होते, झाडांना जास्त हात लावून देत नव्हते कारण ते खूपच काळजी घेत होते. आणि इथे बघा फुलांपासून खूप छान असं त्यांनी बटरफ्लाय वगैरे बनवलं होतं, ॲपल वगैरे, म्हणजे खूपच असं डेकोरेशन वगैरे त्यांनी म्हणजे फुलांपासून काय काय करू शकतो हे त्यांनी त्यामध्ये तिथं दिलं होतं आणि भरपूर असं बघायला खूपच छान होतं. तर बघा माझे पुढचे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करताल आणि माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघताल आणि लाईक शेअर सबस्क्राईब करताल. व्हिडिओ माझे कंटिन्यू तुम्ही कराच, पण तुम्ही बघा पण किती छान असं त्यांनी फुलांपासून डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि इथे पण बघा तोफा वगैरे लावले होते, शिवाजी महाराजांची अशी मूर्ती वगैरे ठेवली होती. खूपच छान केलं होतं. आयुषला हे असं खूप वेगवेगळं दिसत होतं आणि त्याचे काही प्रश्न थांबत नव्हते, त्याला खूपच क्वेश्चन विचारायला लागतात. आणि इथे बघा आतमध्ये आल्यानंतर ना असं खूपच छान त्यांनी असं म्हणजे थंड वाटण्यासाठी सुद्धा त्यांनी असं छोटे छोटे शॉ म्हणजे वरती जे आहे शॉवर म्हणतात का काय म्हणतात ते मला माहीत नाही, पण पूर्ण असं पाण्याचा फवारा ते देत होते. जसं आपण ठिबक से ठिबक सिंचन करतो झाडांना, सेम तसं त्यांनी असं वरती केलं होतं. आणि प्रत्येक असं आपण फिरताना सुद्धा आपल्या अंगावर येत होतं. खूपच छान असं गार वाटत होतं. आणि प्रत्येक ठिकाणी असे त्यांनी पोस्टर लावले होते, तर ते प्रत्येक फुलांचे फळांचे त्यांनी असं इन्फॉर्मेशन पूर्ण तिथं त्यांनी सांगितलं होतं. आणि हे फुलांपासून त्यांनी असं खूपच छान असं डेकोरेशन वगैरे त्यांनी केलं होतं. आणि तेच छान ठेवण्यासाठी असं पाण्याचं वरनं असं म्हणजे ते हे लावलं, ठिबक सिंचनचं ते लावलं होतं. आणि इथे भरपूर असं त्यांनी फुलांचं फळांचं खूपच छान डेकोरेशन वगैरे केलं आहे. आणि आपण म्हणजे असं नाही की कुंडीच घेऊन त्यामध्ये आपण झाडं लावू शकतो, असं काही नाही. टिकाऊ म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंपासून काही आपण करू शकतो हे ते तर सांगितलं होतं, दाखवलं होतं त्यांनी. आणि हे बघा किती छान असे त्यांनी आईस्क्रीम वगैरे असं आणखीन पाखरं छोटी छोटी कासव वगैरे हे असे फुलांपासून फळांपासून चेहरे वगैरे असे वेगवेगळे चेहरे वेगवेगळे असं आता कॅट झालं वगैरे म्हणजे मांजर वगैरे असं भरपूर बाहुली, छोटी छोटी बाहुली, पिकॉक वगैरे, मगर वगैरे, आणखीन महादेवाची पिंड. मला ही खूपच महादेवाची पिंड आवडली. कोणी असा विचारही केला नसेल की अशा प्रकारे पण आपण महादेवाची पिंड बनवू शकतो. आणि हे तिथं त्यांनी बनवलं होतं. खूप असे वेगवेगळे ऑर्गॅनिक प्रकारचे फुलं आणि फळं तिथं बघायला भेटत होती. आणि त्यांची इन्फॉर्मेशन वगैरे सगळं तिथं त्यांनी दिलं होतं. कितीच वेगवेगळ्या प्रकारची केळी, नारळ वगैरे असे भरपूरच होते, पपई वगैरे, म्हणजे भरपूर त्यांचे असे प्रकार होते. आणि तिथं ते बघायला भेटलं होतं. आणि आयुषला पण मी ते दाखवत होती, कारण मुलांना असं आपण आवर्जून कोणती गोष्ट दाखवायला जात नाही, तर तिथे बघायला असं त्यांना भेटलं, खूपच छान वाटलं. सगळ्यांनीही त्याचं म्हणजे खूपच छान असे बघत होते. भरपूर जण तिथे येत होते आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं फळं बघायला भेटत होते. खूपच छान त्यांनी असं केलं होतं. बघा हे आता हे जे बा बॉटल आहेत, आपण भरपूर अशा बॉटल बघतो, ड्रिंकच्या बॉटल असतील किंवा आपल्या अदर कोणत्या पाण्याच्या बॉटल असतील, तर त्या बॉटलमध्ये पण तुम्ही असं झाडं फुलं डेकोरेशन वगैरे करू शकता. हे तिथं तुम्हाला बघायला भेटतं. म्हणजे बघायला भेटलं आम्हाला तर बघायला भेटलं. आणि वेगवेगळे फुलं होती, खूपच असे वेगवेगळे फुलं होती, झाडं होती, शेवंतीचे वगैरे, म्हणजे किती प्रकार असतात त्या त्यामध्ये आयुर्वेदिक फुलं कोणती, फळं कोणती, झाडं कोणती हे तिथं बघायला भेटलं. आणि म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आयुषचे तर खूपच क्वेश्चन होते की मम्मा ह्याला काय म्हणतात, हे कोणतं झाड, कारण त्याला खूपच नवीन नवीन दिसत होतं. कारण हे मलाही त्यामधली असे बरेच झाडं होती की त्यामधले मला माहीत नव्हतं. आणि मी त्याला सांगताना सुद्धा म्हणजे मला मी आधी तिथलं प्लेट वाचत होती की त्यावरती काय लिहिलं आहे आणि मग त्याच्यानंतर मी त्याला सांगत होती. म्हणजे अशी बरीच झाडं होती की मलाही ते झाडं माहीत नव्हती, फुलं माहीत नव्हती. आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे खूपच छान वाटलं तिथे गेल्यानंतर, कारण वेगवेगळ्या प्रकारचे झाडं फुलं वगैरे बघायला भेटली. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावे म्हणून हा पूर्ण मी व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवला आहे की तुम्हीही तुमच्या मुलांना दाखवा की अशा प्रकारे वनस्पती औषधांची झाडं असतात, फुलं असतात की आपल्याला माहीतही नसतं की ह्या झाडापासून काय उपयोग असतो, पण प्रत्येक झाडापासून काही ना काही आपल्याला उपयोग होत असतो. म्हणजे त्यामुळं औषध म्हणा, म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर. आणि हे बघा फुलांपासून किती वेगवेगळ्या प्रकारचे आपण हार, वेणी, गजरे वगैरे बनवू शकतो हे तिथं तुम्हाला बघायला भेटतं. जे आपण गिफ्ट म्हणून देतो बघा, असं फुलांचा गुच्छ वगैरे देतो, तर तिथं ते असे वेगवेगळ्या प्रकारचे बघायला भेटत होते. आणि खूप छान वाटलं तिथे गेल्यानंतर, कारण हे आपण आवर्जून असं कोणत्या आता जर मार्केटमध्ये जर गेलो तर फुलांचं मार्केट असेल तिथं आपण आवर्जून जातच नाही, पण इथे खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे. आता मी जे आपलं रुद्र असतं ते रुद्र मी फक्त डायरेक्ट म्हणजे असं रुद्रच बघितलं, त्याचं झाड नाही बघितलं आणि ते फळ कसं असतं हे बघितलं नाही. पण तिथे गेल्यानंतर मला असं रुद्राचं झाड कसं असतं किंवा ते फळ कसं असतं हे बघायला भेटलं, खूप छान वाटलं. म्हटलं आणखीन शेवंती वगैरे भरपूर असा पांढरा चाफा, पांढरा म्हणजे गुलाबी गुलाबांचे झाडं, म्हणजे गुलाबाचे झाडं, मोगऱ्याचे झाडं, आणखीन भरपूर अशा आयुर्वेदिक झाडं जे आपण घरात लावू शकतो. आपल्यासाठी पॉझिटिव्ह एनर्जी कोणकोणत्या झाडांपासून येते ते पण तिथं बघायला भेटलं. घरात ठेवल्यानंतर ना त्या झाडांचा काय उपयोग होतो हे तिथं पूर्ण इन्फॉर्मेशन तिथं देत होते झाडांविषयी. आपल्याला बघा आता कोणतं जरी झाड हवं असेल तर आपण गुगलला सर्च करतो, पण त्यांनी एवढं म्हणजे छान असं पाम्पलेटवरती म्हणजे त्यांनी असं पोस्टर वगैरे लावून छोटे छोटे असे हे लावून त्यांनी त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन दिली होती. मुलांना तर खूपच छान वाटत होतं, मस्त मजा करत होते, कारण वरून पाण्याचा शॉवर येत होता, उन्हाचे चटकेही बसत नव्हते. त्यानंतर ना बघा पुढं पुढं मी असे भरपूर असे व्हिडिओ काढलेले आहेत. तुम्ही नीट व्यवस्थित व्हिडिओ बघताल, पूर्ण व्हिडिओ बघताल आणि कमेंटही करताल की माझा हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचं कारण हेच आहे की कारण मला हे असे वेगवेगळे झाडं बघायला खूप छान वाटलं. तर तुम्हाला कसे वाटला हा माझा व्लॉग, तर तुम्ही त्यामध्ये कमेंटही करून सांगू शकता की माझा व्हिडिओ कसा वाटला. आता बघा आपण संत ज्ञानेश्वरांचं भक्तिशक्तीमध्ये जी शिवाजी महाराज संभाजी महा सॉरी शिवाजी महाराजांची जी भेट होती भक्तिशक्तीमध्ये दाखवलेलं आहे, तर ते पण पूर्ण असं इथं तुम्हाला बघायला भेटतं.
शिवाजी महाराज, संत तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्माई असे भरपूर असे त्यांनी असे जे मोठे मोठे देव वगैरे होते त्यांचे तिथं त्यांनी असं बनवलं होतं ते झाडांमध्ये. आणि हे जे डेकोरेशन तुम्ही बघता हे लग्नामध्ये या आपलं अदर कोणत्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही असं डेकोरेशन करू शकता फुलांपासून, हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. झाडांपासून आपण किती वस्तू बनवू शकता, किती प्रकारचे म्हणजे डिझाईन करू शकतो, घरामध्ये पण डेकोरेशन वगैरे कशा प्रकारे झाडांचं पासून करू शकतो हे तिथं त्यांनी सांगण्याचं काम केलं होतं. आणि हे बघा अजूनही त्यांचं ते चाललं होतं, जे फुलं सुकली होती तिथं जाऊन त्यांनी परत दुसरी फुलं वगैरे व्यवस्थित ठेवत होते. खूपच असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं होती. मी तर असं माझ्या गावाला जर शेतातनी ते झाडं बघितले होते, ते पण झाडं इथं होती. मला तर तिथं म्हणजे असताना माहीत नव्हतं ह्या झाडाचा काय उपयोग होतो, पण इथे बघितल्यानंतर ना मला असं अरे बापरे, हे तर मी झाड पाहिलं होतं, मला नव्हतं माहिती की ह्याचा हा उपयोग होतो. तर बघा शिवाजी महाराजांचं असं त्यांनी भरपूर ठिकाणी ठेवलं होतं आणि खूप छान असं डेकोरेशन वगैरे करून ठेवलं होतं. आता हे जे बटरफ्लाय वगैरे दिसत होते तिथे मग सेल्फी वगैरे तुम्ही फोटो वगैरे काढण्यासाठी त्यांनी असं ठेवलं होतं की शेवटी नंतर ना तुम्ही इथे फोटो वगैरे काढू शकता. त्यानंतर बघा इथं आम्ही पूर्ण असा ग्रुप आमचा थांबला होता आणि म्हटलं चला आपण एक सेल्फी घेऊया, सगळ्या ग्रुपचा पण फोटो होईल म्हणून मी इथं काही सगळी सगळ्यांना व्यवस्थित ठेवून मग मी म्हटलं एक सेल्फी घ्यावं म्हणून हे असं व्हिडिओ वगैरे अगोदर ते अगोदर काढत होती. कसं खूप छान आम्ही एन्जॉय केलं वगैरे आणि खूपच छान वाटलं. अचानक आम्हाला असं हे सरप्राईजच भेटलं की तिथे गेल्यानंतर त्या काकांनी सांगितलं की इथं फुलांचं प्रदर्शन आहे, झाडांचं प्रदर्शन आहे आणि आपण तिकडेही जाऊया. एका दिवसात आम्ही भरपूर असं फिरलो, बघायला खूप छान वाटलं. खूप छान आमची अशी छोटीशी ट्रिप झाली आणि सगळ्यांनी खूप असं एन्जॉय केला. छोट्यापासून ते मोठ्यांपर्यंत खूपच छान असा एन्जॉय वगैरे केला आणि खूप छान असं बघायला भेटलं. एवढंच नाही, आम्ही फक्त एकच बाजू बघितली, दुसरी बाजू बघायला आम्हाला एवढा वेळ नव्हता कारण खूप उशीर झाला होता आणि सगळ्यांना भूक पण लागली होती. म्हणून म्हटलं चला आता बास आपण जाऊया. आणि त्या साईडला पण सेम तसंच केलं होतं, दोन्ही साईडला केलं होतं. पाण्यांचं खूप छान डेकोरेशन केलं होतं, खूपच छान वाटलं. म्हणजे तिथे गेल्यानंतर असं खूप छान वाटत होतं. बघा आता अंशची आणि पिलूची पण अशी खूप छान अशी मस्ती चालली होती, कारण खूपच थंड वाटत होतं. आम्हालाच एवढं छान वाटत होतं, त्यांना तर खूपच. ते ना असे पाण्याचे शॉवर वगैरे भरून येत होते का नाही ते छोटे छोटे ठिबक सिंचनचं, ते त्यामध्ये खूप छान असं एन्जॉय करतो. हे जे काका आहेत ह्याच काकांनी आम्हाला सांगितलं, कारण आम्ही त्यांच्या घरी व्हिजिटला गेलो होतो. असंच म्हणजे त्यांनी पण फुलांचंच बघा घरी, मी तुम्हाला पाठीमागचा एक व्लॉग दाखवला होता की त्या व्लॉगमध्ये त्या काकांच्या घरी आम्ही गेलो होतो. त्याच काकांनी आम्हाला इकडं आणलं होतं, कारण त्यांना पण अशी खूपच छान अशी झाडांची वगैरे आवड आहे आणि त्यांनीही आम्हाला इथे घेऊन आले आणि खूपच छान आम्हाला असं वाटलं. कारण एवढं बघायला आपण आवर्जून येत नाही, पण आमची त्या निमित्ताने आमची एक छोटीशी अशी ट्रिप गेली होती आणि त्या ट्रिप थ्रू आम्हाला एवढं सगळं बघायला भेटलं. सगळ्यांना खूप छान वाटलं आणि खूप छान असं एन्जॉय वगैरे केला आणि फुलं वगैरे ही अशा. Thank you, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितले त्यासाठी खूप खूप thank you.